तर मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत SIP म्हणजे काय आणि ही संकल्पना काय आहे आणि याद्वारे तुमचं भविष्य सुरक्षित कसं केलं जाऊ शकतं. तर मंडळी, SIP म्हणजे सिस्टमॅटिक investment प्लॅन, म्हणजे सामायिक गुंतवणूक योजना. याद्वारे तुम्ही महिन्याला 100 किंवा 500 रुपये गुंतवणूक करू शकता. गुंतवणूक इक्विटी, डेट किंवा संमिश्र स्वरूपात केली जाते. आता बघूया आपण SIP नेमकं काम कसे करते. SIP ही योजना, त्यासाठी तुम्ही डीमॅट अकाउंट उघडता आणि तुम्ही एक फंड निवडता आणि तो फंडमध्ये तुम्ही दर महिन्याला गुंतवणूक करता आणि यामध्ये दर महिन्याला तुम्हाला NAV म्हणजे नेट ॲसेट व्हॅल्यूनुसार जी काही व्हॅल्यू असेल त्याचे तुम्हाला युनिट्स मिळत असतात. तुमची एकूण जी investment आहे ती मार्केटनुसार कमी जास्त होत असते. पण जेव्हा तुम्ही लॉंग टर्मचा विचार करता, म्हणजे 10 वर्षाचा, 20 वर्षाचा जेव्हा विचार करता, तेव्हा कंपाऊंडिंग म्हणजे तुमची जी व्हॅल्यू वाढत जाणार आहे त्याचा तुम्हाला फायदा मिळत असतो. SIP चे तुम्हाला 5 फायदे आहेत. ते म्हणजे शिस्तबद्ध गुंतवणूक आहे. याच्यामध्ये तुम्ही दर महिन्याला एक ठराविक रक्कम याच्यामध्ये गुंतवणूक करू शकता. दुसरी गोष्ट म्हणजे याच्यामध्ये तुम्हाला रुपी कॉस्ट मॅनेजिंग, म्हणजे पैशाची तुम्हाला मॅनेजिंगही करता येते. आणि यासोबत तिसरा याचा फायदा म्हणजे तुम्हाला SIP वाढवणं किंवा कमी करणं हे सुद्धा तुम्हाला सोपं असतं यामध्ये. आणि याचा आणखी एक फायदा तो म्हणजे तुम्ही अगदी 100 रुपये म्हणजे एकदम कमी पैसे असून सुद्धा ही SIP सुरू करू शकता. SIP चे आपण फायदे बघितले. तुम्हाला एक उदाहरण देऊन सांगतो. तुम्ही महिन्याला 2000 रुपयाची SIP सुरू केली आणि त्यावर तुम्हाला 12% रिटर्न भेटतोय. 2000 रक्कम ही जर 5 वर्षासाठी तुम्ही गुंतवली तर त्याची एकूण रक्कम होती 1,20,000 रुपये. पण तीच आपण 12% रिटर्न जर SIP मध्ये गुंतवली तर त्याची रक्कम तुम्हाला भेटणार आहे ती 1,60,000 रुपये. जर 10 वर्षासाठी गुंतवली त्याची रक्कम होती 2,40,000 रुपये. तुम्हाला जवळपास 4 लाखाच्या वर तुम्हाला रक्कम भेटणार आहे. तीच जर 2000 रुपये 15 वर्षासाठी केली तर त्याची रक्कम होते 3,60,000 रुपये. तर ते तुम्हाला मिळणार आहे 8,30,000च्या जवळपास. 20 वर्ष गुंतवणूक केली तर तुमची रक्कम 4,80,000 रुपये आणि तेच तुम्हाला मिळणार 15,20,000 रुपये. म्हणजे जेवढी जास्त कालावधी तेवढी जास्त रक्कम. याचे आपण काही प्रकार बघू. याच्यामध्ये काही प्रकार येतात. त्यामध्ये पहिला प्रकार आहे ते म्हणजे इक्विटी SIP. ही SIP share मार्केटशी संबंधित असते आणि यामध्ये जोखीम सुद्धा जास्त असते आणि त्यासोबतच रिटर्न सुद्धा जास्त असते. दुसरी ती असते डेप्ट SIP. ती म्हणजे सरकारी बॉन्डशी रिलेटेड असते आणि याच्यामध्ये तुम्हाला परतावा कमी मिळतो, पण याच्यामध्ये जोखीम सुद्धा कमी असते. आणि यातला तिसरा प्रकार म्हणजे हायब्रिड SIP. यामध्ये सरकारी बॉन्ड आणि इक्विटी या दोन्हीचं मिश्रण असतं. तुम्हाला प्रश्न पडतो, SIP सुरू कशी करायची? SIP सुरू करण्यासाठी तुम्हाला आधार आणि पॅन कार्डचं KYC केलेले असणं आवश्यक आहे. त्यासोबत SIP सुरू करण्यासाठी तुम्हाला बँकेतून ऑटो डेबिट ही सिस्टीम सुरू करावी लागते. आणि SIP तुम्ही बँक किंवा म्युच्युअल फंड किंवा मग ऑफिशियल वेबसाईट एखादी ग्रो असेल, एंजल वन असेल, अशा तुम्ही ॲपवरूनही SIP सुरू करू शकता. आता काही गैरसमज आहेत SIP बद्दल, आपण ते दूर करूया. पहिले म्हणजे SIP ही फंड आहे. तर पहिली गोष्ट, SIP ही फंड नाही, तर SIP ही पद्धतशीर गुंतवणूक आहे. ती दर महिन्याला केली जाते.
दुसरा गैरसमज म्हणजे SIP मधून गॅरंटीड आपल्याला रिटर्न भेटत असतो. तर मंडळी, हा गैरसमज आहे. SIP तून आपल्याला कुठलाही गॅरंटेड फंड मिळत नाही. आणि तिसरा गैरसमज म्हणजे SIP ही लॉंग टर्मसाठी आहे. तर मंडळी, SIP फक्त लॉंग टर्मसाठी नाही, तर शॉर्ट टर्मसाठी SIP ही फायदेशीर असते. SIP कोणाकोणासाठी फायदेशीर आहे? तर मंडळी, SIP ही फायदेशीर आहे पगारावर अवलंबून व्यक्तींसाठी, विद्यार्थ्यांसाठी सुद्धा ही फायदेशीरच आहे. लहान बचत दर महिन्याला करायची आणि मोठी रक्कम निर्माण करायची आहे त्यांच्यासाठी सुद्धा SIP फायद्याचीच आहे. आणि जे मार्केट टायमिंग मॅच करू शकत नाहीत, म्हणजे ट्रेडिंग असो ती मॅच करू शकत नाहीत, त्यांच्यासाठी SIP ही सुद्धा बेस्ट आहे. आता SIP बद्दल काही तुम्हाला इंटरेस्टिंग फॅक्ट सांगतो की तर मंडळी, भारतामध्ये दर महिन्याला जवळपास 17,000 कोटींची SIP गुंतवणूक होते. SIP 10 वर्षांपेक्षा जास्त चालू आहे, त्यांना जवळपास 12 ते 15 टक्क्यांचा गॅरंटीड रिटर्न भेटलेला आहे. SIP साठी गव्हर्नमेंटमध्येही काही पोर्टल उपलब्ध आहेत, जसे NPS असेल, नॅशनल पेन्शन सिस्टम असेल, स्कीम असेल, त्याच्यामध्ये सुद्धा SIP ची व्यवस्था आहे. मंडळी, SIP बद्दल हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.